Savarkar ज्वेलर्सकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सोने चांदीच्या दागिन्यांवर खास सवलती. आजच भेट द्या. सावरकर ज्वेलर्स, मयूर कॉम्प्लेक्स, दत्तवाडी, नागपूर 23. संपर्क 9822691286, 8888822313.
स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र सावरी येथील निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी कधी होणार? प्रहार सेवक विनोद उमरे यांचा प्रश्न. जिल्हा परिषद बांधकाम विभाग चंद्रपूर, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग चिमूर यांचे स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राचे चौकशीकडे दुर्लक्ष. भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार मोठ्या प्रमाणात आरोग्यावर निधी खर्च करतात, पण सावरी येथील स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले असून त्या झालेल्या स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्रातील बांधकामाची चौकशी करण्याची मागणी प्रहार सेवक विनोद उमरे यांनी केली होती. मात्र त्यांच्या या केलेल्या तक्रारीकडे जिल्हा परिषद बांधकाम विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप प्रहार सेवक विनोद उमरे यांनी केला आहे. जिल्हा परिषद बांधकाम विभाग चंद्रपूर यांना दोनदा भ्रमणध्वनी करून चौकशी का झाली नाही याबाबत शहानिशा करण्यासाठी माहिती विचारली असता तर सांगतो असे सांगून वेळ मारून नेण्यात आली. त्यानंतर पुन्हा दोनदा भ्रमणध्वनी केला तर उचलला नाही. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सुद्धा भ्रमणध्वनी केला तर कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. सावरी प्राथमिक आरोग्य केंद्राबाबत तक्रार केली असता स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राचे बांधकाम चौकशी न करण्याचे कारण काय? बांधकाम सुरू करण्यात आले आहे, ते बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात येत आहे. स्मार्ट आरोग्य केंद्र बनवण्यासाठी जे साहित्य वापरण्यात आले आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरण्यात येत आहे. तरी या स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्राची योग्य ती चौकशी करून संबंधित कंत्राटदार व इंजिनियर यांच्यावर कार्यवाही करण्यात यावे असे निवेदन बांधकाम विभाग चिमूर यांनी देण्यात आलं आहे. दिलेल्या निवेदनावर कार्यवाही कार्यालयात बसून केली आहे काय, असाही आरोप यावेळी प्रहार सेवक विनोद उमरे यांनी केला आहे. प्रतिनिधी प्रमोद राऊत, चिमूर.
क्या आपके चेहरे पर आ गई है असमय झुर्रियाँ, त्वचा पर काले दाग या फिर ऑर्थोराइट्स प्रॉब्लम जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना और असमय बालों का सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी और इन सभी प्रॉब्लम से आप हो गए हैं बेहद परेशान? तो अब से आपको इन सभी से मुक्त करने के लिए और सभी परेशानियों पर पक्का और सफल आयुर्वेदिक उपचार का लाभ उठाने के लिए काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल लाया है समस्याओं पर निवारण। आज ही आइए नागपुर के सबसे अच्छे हॉस्पिटल काले आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा इन सभी समस्याओं का निवारण। हमारा पता काले आयुर्वेदिक piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के पास, दिघोरी, नागपुर। संपर्क करें 7558387070 या फिर 9423105824।